नामदार dhananjay munde यांचे पाय आणखी खोलात या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून dhananjay munde यांचं नाव चर्चेत आहे. त्यांच्यावर अनेक आरोपांच्या फैरी या ठिकाणी झाडल्या आहेत आणि असं असतानासुद्धा या ठिकाणी ते मंत्रिपदापासून काही दिवस दूर राहायला तयार नाहीत. तर काल आणखी एक दोन घटनेची त्यामध्ये भर पडलेली आहे. त्यात पहिली घटना अशी आहे की परळीच्या फौजदारी न्यायालयानं त्यांना एक नोटीस बजावलेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याबाबत एक तक्रार त्या ठिकाणी करुणा मुंडे यांनी ऑनलाईन स्वरूपामध्ये दाखल करण्यात आली केली होती आणि ही तक्रार परळीच्या न्यायालयात केली होती. तर परळीच्या फौजदारी न्यायालयानं या तक्रारीची दखल घेतलेली आहे आणि त्यांना dhananjay munde यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिलेले आहेत. आता यात पुढील सुनावणी ही 24 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे आणि विधानसभेमध्ये जे शपथपत्र त्यांनी दाखल केलं तर त्यात खरी माहिती त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली नाही, तर काही माहिती दडवलेली आहे अशा प्रकारचा आरोप त्यात करण्यात आलेला आहे. शपथपत्रामध्ये राजश्री मुंडे आणि त्यांच्या 3 मुली यामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत, तर करुणा मुंडे यांच्या 2 मुलाचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख या विधानसभेच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये dhananjay munde यांनी केला नाही आणि तो करणं अपरिहार्य असतं अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी वकिलांनी सांगितलेलं आहे. तर अशाच आशयाची एक याचिका या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये राजाभाऊ फड यांनी देखील दाखल केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की dhananjay munde यांनी शपथपत्रामध्ये निवडणुकीच्या काही माहिती दडवलेली आहे आणि अशी माहिती लपवता येत नाही. तर या याचिकेची दखल घेत औरंगाबाद खंडपीठानं सुद्धा त्यांना एक नोटीस बजावलेली आहे आणि त्याचं आता स्पष्टीकरण पुढे येईलच. याशिवाय नागपूरच्या खंडपीठामध्ये सुद्धा एक याचिका कृषी साहित्य घोटाळ्यासंदर्भामध्ये दाखल झालेली आहे आणि त्यात शासनाला विचारणा करण्यात आलेली आहे की DBT टाळून जी कृषी साहित्याची स्वतः खरेदी केली आणि ती कमी दरानं केली, त्यामध्ये मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला, अशा प्रकारची एक याचिका ही नागपूरच्या खंडपीठामध्ये दाखल झालेली आहे आणि त्यातसुद्धा नोटीस काढण्यात आलेली आहे. याशिवाय बोगस कामे म्हणजे कुठलेही कामे न करता बोगस बिलं उचलली म्हणून अशा प्रकारच्या तक्रारी या ठिकाणी दाखल करण्यात आल्या होत्या. आणि या संदर्भामध्ये काल उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना काल कागदपत्रासह त्या ठिकाणी मुंबईला काल बोलावलेलं होतं. याशिवाय काल या म्हणजे परवा या आणखी एक घटना यामध्ये घडलेली आहे. नामदार dhananjay munde यांचे कार्यकर्ते, जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, कैलास फड आणि त्यांचा मुलगा आहे निखिल फड. तर कैलास फड हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ आहे, तर निखिल फडचा कमराला पिस्तूल लावलेला एक फोटो या ठिकाणी व्हायरल झालेला आहे. तर या प्रकरणामध्ये तर या कैलास फड आणि निखिल फड यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये परळीच्या बँक कॉलनीच्या बूथवर त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे किंवा पोलिसांना दमदाटी केलेली आहे, अरेरावीची भाषा वापरलेली आहे. विशेष म्हणजे पोलिसांना सुद्धा अशा प्रकारचे काही अपशब्द त्यांनी वापरलेले आहेत आणि इतकं करून ते थांबले नाही तर dhananjay mundeंच्या नावाच्या घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत. तर निवडणुकीच्या काळामध्ये निवडणुकीच्या प्रिमायसेसमध्ये त्या मतदान केंद्राच्या प्रिमायसेसमध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि यात गुन्हा दाखल होत नव्हता. इथं मारहाणसुद्धा झालेली आहे, एका बूथवर मारहाणसुद्धा झालेली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांचे वकील म्हणजे यांचे सहकारी वकील माधव जाधव यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही मारहाणसुद्धा याच ठिकाणी घडलेली आहे. तर इतक्या दिवस गुन्हा का दाखल झाला नाही या संदर्भात सुद्धा राज्यात मोठ्या प्रमाणावर चर्चा दाखल होत आहेत, म्हणजे चर्चा होत आहेत आणि एक प्रकारे टीकेचा सूर दाखल होत आहे की 82 दिवस का लागले, मग तक्रार गुन्हा तर दाखल झाला आहे, मग इतके दिवस का घेतले, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं होतो. याशिवाय संसदेत दोन प्रश्न विचारलेले आहेत बीड जिल्ह्याच्या आणि विशेषतः dhananjay munde साहेब हे कृषी मंत्री असतानाचे हे दोन प्रश्न आहेत. संसदेत खासदार सुप्रिया सुळे यांनी पीक विमा घोटाळ्यावर त्या ठिकाणी प्रश्न मांडला की सध्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब सांगतात की 500 कोटीचा घोटाळा झाला, तर भारतीय जनता पक्षाचे आमदार सांगतात की 5000 कोटीचा घोटाळा झाला, तर याची चौकशी केली जावी अशा प्रकारची मागणी सरकारकडे केली आणि शिवराज सिंग चौहान केंद्रीय कृषी मंत्री यांनी याची चौकशी करण्याचे आदेश दिले. याशिवाय सुप्रिया सुळे यांनी काही दिवस त्यानंतर आणखी एक प्रश्न सभागृहात उपस्थित केला की DBT ही जी केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे ही टाळून कृषी साहित्य खरेदी स्वतः सरकारनं केलेलं आहे, DBTला टाळलेलं आहे आणि ते करतानाही मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचा आरोप या ठिकाणी झालेला आहे. याशिवाय जिल्हा नियोजन समितीचा निधी हा या वाटपामध्ये एकट्या परळीला झुकतं माप दिलं आणि इतर 11 तालुक्यांना म्हणजे इतर 10 तालुक्यांना, बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत, तर 10 तालुक्यावर अन्याय झाला अशा प्रकारच्या तक्रार या ठिकाणी करण्यात आल्या. तर याची चौकशी करण्यासाठी सुद्धा त्रिसदस्यीय समिती या ठिकाणी नेमण्यात आलेली आहे. आणि याशिवाय धनंजय मुंडेचे अतिशय जवळचे सहकारी म्हणजे पंकजाताईच्या भाषेत ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही ते वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीच्या गुन्ह्याची चौकशी सुरू आहे, मकोकाच्या गुन्ह्याची चौकशी सुरू आहे. आणि dhananjay munde सुद्धा म्हणतात ते माझ्या जवळचे आहेत, ते माझे सहकारी आहेत असं स्वतःही म्हणतात. मग असं असताना त्यांनी काही दिवस या गोष्टीपासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे. कोणत्या गोष्टीपासून? मंत्रिपदापासून थोडंसं नैतिकतेच्या आधारावर त्यांनी दूर राहिलं पाहिजे, कारण या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपातीपणे या ठिकाणी करता आली पाहिजे.